नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियाच्या नंबर 1 कन्स्ट्रक्शन कंपनी म्हणजे Larsen And Toubro Limited म्हणजे L&T लिमिटेडबद्दल बोलणार आहोत. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर या कंपनीची आपण थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वननुसार L&T लिमिटेडचा ऑर्डर बुक आहे 6,12,800 कोटी रुपयांचा आणि या कंपनीचा ऑर्डर बुक फायनान्शियल इयर 2025च्या क्वार्टर वनमध्ये होता 4,90,900 कोटी रुपये. म्हणजे मित्रांनो, या कंपनीचा order book year on year बेसिसवर 25%ने वाढला होता. आणि मित्रांनो, या 6,12,800 कोटी रुपयांच्या ऑर्डर बुकमध्ये 54%चे ऑर्डर या कंपनीला डोमेस्टिक क्लायंट्सकडून मिळाले आहे. तसेच उरलेले 46%चे ऑर्डर या कंपनीला इंटरनॅशनल क्लायंट्सकडून मिळाले आहे. आणि मित्रांनो, L&T लिमिटेडचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे 5 लाख कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. आणि मित्रांनो, फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वननुसार या कंपनीचा ऑर्डर बुक आहे 6,12,800 कोटी रुपयांचा. म्हणजे मित्रांनो, या कंपनीच्या मार्केट कॅपिटलायझेशनपेक्षाही जास्तीचा या कंपनीचा ऑर्डर बुक आहे. आणि मित्रांनो, इथून एक अंदाजा येतो की ही कंपनी जबरदस्त बिझनेस करत आहे आणि या कंपनीला मोठे मोठे ऑर्डर मिळत आहे. म्हणजे मित्रांनो, या कंपनीला ऑर्डर मिळत आहे याचा अर्थ म्हणजे पुढे जाऊन या कंपनीचा रेव्हेन्यू वाढणार आहे. तसेच नेट प्रॉफिटसुद्धा या कंपनीचा पुढे जाऊन वाढणार आहे. म्हणजे मित्रांनो, सरळ सरळ या कंपनीचा बिझनेस वाढणार आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतो की stock market is all about business. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आतापर्यंत L&T लिमिटेडला फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये किती कोटी रुपयांचे ऑर्डर मिळाले आहे. आणि मित्रांनो, क्वार्टर टू असतो जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यांना मिळून. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत L&T लिमिटेडला फायनान्शियल इयर 2000 2026च्या क्वार्टर टूमध्ये आतापर्यंत किती कोटी रुपयांचे ऑर्डर मिळाले आहे. आणि मित्रांनो, आतापर्यंत फायनान्शियल इयर 2026चा क्वार्टर टू कंप्लीट झाला नाही. सध्यास क्वार्टर टू कंप्लीट होण्यासाठी 10 दिवस अजून बाकी आहे. आणि मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की या कंपनीला फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये आतापर्यंत किती कोटी रुपयांचे ऑर्डर मिळाले आहे. तर मित्रांनो, L&T लिमिटेडला 24 जुलै 2025ला 5000 कोटी रुपयांपर्यंतचा ऑर्डर मिळाला होता. तसेच 29 जुलै 2025ला 15,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा ऑर्डर मिळाला होता. तसेच L&T लिमिटेडला 1 ऑगस्ट 2025ला 5000 कोटी रुपयांपर्यंतचा ऑर्डर मिळाला होता. तसेच 4 ऑक्टोंबर 2025ला L&T लिमिटेडला 2500 कोटी रुपयांपर्यंतचा ऑर्डर मिळाला होता. तसेच मित्रांनो, L&T लिमिटेडला 11 ऑगस्ट 2025ला 15,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा ऑर्डर मिळाला होता. तसेच मित्रांनो, L&T लिमिटेडला 15 सप्टेंबर 2025ला 5000 कोटी रुपयांपर्यंतचा ऑर्डर मिळाला होता. तसेच L&T लिमिटेडला 16 सप्टेंबर 2025ला 2500 कोटी रुपयांपर्यंतचा ऑर्डर मिळाला होता. तसेच L&T लिमिटेडला 17 सप्टेंबर 2025ला 5000 कोटी रुपयांपर्यंतचा ऑर्डर मिळाला होता. तसेच मित्रांनो, L&T लिमिटेडला 19 सप्टेंबर 2025ला 2500 कोटी रुपयांपर्यंतचा ऑर्डर मिळाला आहे. म्हणजे मित्रांनो, L&T लिमिटेडला टोटल फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये आतापर्यंत टोटल 9 ऑर्डर मिळाले आहे, ज्याची टोटल व्हॅल्यू आहे 57,500 कोटी रुपये. आणि मित्रांनो, फायनान्शियल इयर 2026चा क्वार्टर टू आतापर्यंत एंड झाला नाही. फायनान्शियल इयर 2026चा क्वार्टर टू एंड व्हायला अजून 10 दिवस बाकी आहे. फायनान्शियल इयर 2026चा क्वार्टर वन एंड झाला होता, तेव्हा L&T लिमिटेडचा टोटल ऑर्डर बुक 6 लाख कोटी रुपयांपेक्षाही जास्त होता. आणि मित्रांनो, L&T लिमिटेडला फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये आतापर्यंत 57,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचे ऑर्डर मिळाले आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे फायनान्शियल इयर 2026चा क्वार्टर टू एंड व्हायला अजून 10 दिवस बाकी आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की L&T लिमिटेडचा ऑर्डर बुक फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वननुसार आहे 6 लाख कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा आणि या कंपनीला फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये आतापर्यंत 57,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचे ऑर्डर मिळाले आहे. आणि मित्रांनो, क्वार्टर टू एंड व्हायला अजून 10 दिवस बाकी आहे. म्हणजे मित्रांनो, यावरून आपल्याला एक अंदाजा येतो की L&T limited ही कंपनी जबरदस्तपणे बिझनेस करत आहे आणि कंपनीला लगातार ऑर्डर मिळत आहे. आणि मित्रांनो, जसजसे या कंपनीला मोठे मोठे ऑर्डर मिळेल, तसतसे कंपनीचा रेव्हेन्यू वाढेल, नेट प्रॉफिट वाढेल, तसेच अर्निंग पर इक्विटी शेअरसुद्धा वाढेल. आणि मित्रांनो, पॉईंट इन्व्हेस्टरसाठी खूप पॉझिटिव्ह असते. तर चला मित्रांनो, आता आपण L&T लिमिटेडची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. तर मित्रांनो, जर आपण L&T लिमिटेडचा पूर्ण शेअर होल्डिंग पॅटर्न चेक केला, तर या कंपनीमध्ये FISची होल्डिंग आहे 19.33%, DISची होल्डिंग आहे 43.48% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 36.95%. आणि मित्रांनो, आपण जर या कंपनीचा फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनचे कन्सॉलिडेटेड नंबर बघितले, तर या कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर वाढली आहे 55,120 कोटी रुपयांनी 63,679 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कंपनीची सेल्स कमी झाली आहे 74,392 कोटी रुपयांनी 63,679 कोटी रुपये. आणि जर नेट प्रॉफिट बघितला, तर तो इयर ऑन इयर बेसिसवर वाढला आहे 3,445 कोटी रुपयांनी 4,318 कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कमी झाला आहे 6,156 कोटी रुपयांनी 4,318 कोटी रुपये. आणि जर पूर्ण फायनान्शियल इयरचा परफॉर्मन्स बघितला, तर या कंपनीची सेल्स पूर्ण फायनान्शियल इयर 2023मध्ये होती 1,83,341 कोटी रुपये. पूर्ण फायनान्शियल इयर 2024मध्ये होती 2,21,113 कोटी रुपये आणि या कंपनीची सेल्स पूर्ण फायनान्शियल इयर 2025मध्ये होती 2.5 लाख कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची. तसेच मित्रांनो, जर आपण नेट प्रॉफिट बघितला तर या कंपनीचा नेट प्रॉफिट पूर्ण फायनान्शियल इयर 2023मध्ये होता 12,531 कोटी रुपये. पूर्ण फायनान्शियल इयर 2024मध्ये होता 15,547 कोटी रुपये आणि पूर्ण फायनान्शियल इयर 2025मध्ये होता 17,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. आणि मित्रांनो, L&T लिमिटेडची करंटली रिझर्व अँड सरप्लस आहे 97,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची. लाँग टर्म बॉरोईंग आहे करंटली 57,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची. शॉर्ट टर्म बॉरोईंग आहे करंटली 72,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची आणि कंपनीचा कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंट्स आहे 22,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. आणि जर कॉन्टिंजंट लायबिलिटीज बघितला तर तो आहे करंटली 28,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की L&T लिमिटेडचा ऑर्डर बुक फायनान्शियल इयर 2026चा क्वार्टर वन एंड होईपर्यंत 6 लाख कोटी रुपयांपेक्षाही जास्त झाला होता. आणि मित्रांनो, या कंपनीला म्हणजे L&T लिमिटेडला फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर टूमध्ये आतापर्यंत 57,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचे ऑर्डर मिळाले आहे. आणि मित्रांनो, फायनान्शियल इयर 2026चा क्वार्टर टू एंड व्हायला अजून 10 दिवस बाकी आहे. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर नंतर आपण L&T लिमिटेडची थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा जाणून घेतली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉकला बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, भेटूया उद्या संध्याकाळी 6 वाजता. तोपर्यंत टाटा, बाय बाय.